मित्रांनो, मंदिराच्या बाह्य भागावर जे आपल्याला स्त्री प्रतिमा दिसून येतात त्या सर्व स्त्री प्रतिमांना आपण अप्सरा किंवा सुरसुंदरी असं म्हणतो. आपल्याकडे मध्ययुगात जी मंदिरं बांधली गेली त्या सर्व मंदिरांच्या बाह्य भागावर आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्त्री प्रतिमा जरूर दिसतात. शिल्पप्रकाश ग्रंथानुसार सोळा तर क्षीरार्णव ग्रंथानुसार एकूण बत्तीस सुरसुंदरी सांगितलेल्या आहेत. आता मंदिर हे मोक्षप्राप्तीची जागा आहे, त्यामुळे मोक्षप्राप्तीमध्ये जे जे अडथळे येऊ शकतात ते ते अडथळे तुम्हाला त्या सुरसुंदरी सांगत असतात. अशा सुरसुंदरी भारतातल्या सर्वच मंदिरांवर दिसून येतात आणि प्रत्येक सुरसुंदरी आपल्याला काही ना काही मेसेज देत असते. या सुरसुंदरी अत्यंत कमनीय बांधाच्या आणि सुंदर असतात. त्याचबरोबर त्यांच्या अंगावर जे दागिने असतात किंवा जी फॅशन त्यांनी केलेली असते ती सुद्धा अभ्यास करण्यासारखी असते. या संपूर्ण व्हिडिओ सिरीज मध्ये आपण भारतात आढळणाऱ्या एक एक सुरसुंदरींची अत्यंत खोलात जाऊन माहिती घेणार आहोत.